जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात परभणी जिल्ह्यातील सर्व तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी तळागाळातील बंजारा समाज, आमच्या तमाम माता भगिनी या सर्व मंडळी मिळून या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपण नूतन हायस्कूलमधून त्या ग्राउंडच्या नूतन हायस्कूल ग्राउंडच्या माध्यमातून तिथून आपला रूट आहे तो शिवाजी चौक आणि शिवाजी चौकाच्या नंतर आपण जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आपला मोर्चा आहे. आमच्या बंजारा समाजाला एसटीतून आरक्षण मिळावं. हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा, लमानी, लमान असा उल्लेख आहे. शासनाला एसटी आरक्षण देण्यासाठी कुठलीही अडचण नाही आहे. ह्या हिशोबानं महाराष्ट्र शासनाला आमच्या बंजारा समाजाचा परभणी जिल्ह्यातला महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी मोर्चे होत आहेत. बंजारा समाज हा जागरूक झालेला आहे. आजपर्यंत दर्या डोंगरामध्ये, शेतीमध्ये, वाड्यामध्ये, तांड्यामध्ये राहणारा आमचा समाज या ठिकाणी सर्वजण एक झालो आहोत. त्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक तालुका असेल, जिंतूर तालुक्यापासून आम्ही सुरुवात करतोय. जिंतूर तालुका, पाथरी तालुका, मानवत तालुका, सोनपेठ तालुका, गंगाखेड तालुका, पालम तालुका, सेलू तालुका, मानवत तालुका आणि पूर्णा तालुका आणि पालम तालुका ह्या तालुक्यातून जेवढा बंजारा समाज या ठिकाणी अस्तित्वात आहे तो बंजारा समाज संपूर्ण मोठ्या ताकदीनं महाराष्ट्राचं लक्ष वेधेल हा मोर्चा आणि परभणी जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत एक शांततामय मोर्चा निघाला असं शासनाला मेसेज जाईल आणि शासनानं ह्या मोर्चाची दखल घेऊन तात्काळ बंजारा समाजाला एसटी मधून आरक्षण देण्याचं त्यांनी असं आश्वासन द्यावं ह्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांचं पाऊल उचलतोय. एकदम शांततामयरित्या या ठिकाणी मोर्चा निघणार आहे. आमचे मार्गदर्शक प्राध्यापक बबनरावजी पवार साहेब या ठिकाणी आम्हाला समाजाला मार्गदर्शन करीत आहेत. आमचे ज्येष्ठगण बाबुरावजी पवार साहेब या ठिकाणी सोबत आहेत. आमचे ऑल इंडिया बंजारा संघाचे अध्यक्ष परभणी जिल्ह्याचे.